नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे खराडे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. तर जाणून घेऊया की केरंटी टेक्नॉलॉजी या शेतकऱ्यांनी वापरली, त्यांना काय बदल वाटला त्यांच्याकडून. नमस्कार साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार साहेब, नमस्कार. मारुती रामचंद्र जाधव खराडे, मी माजी सैनिक आहे.
ओके,
आणि हे जे केरन टेक्नॉलॉजीचा मी आता आज एक 5 वर्ष झालं वापर करतोय.
वापरताय तुम्ही.
पण त्याचा काय आहे मेन पॉईंट, जमिनीची सुपीकता वाढते आणि पिकात तर फरक पडतोच पडतोय.
अच्छा अच्छा.
आणि
आता ही जी प्लॉट आहे आपला, आपण बघतोय आता किती दिवसाचा प्लॉट आहे आणि कोणती व्हरायटी आहे आम्हाला सांगा.
हां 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 बोला. हे आता जास्त नाही बघा, 150 एक दिवसाचा प्लॉट आहे.
150 दिवसाचा मित्र.
86032 व्हरायटी आहे.
आणि पेऱ्याला सुद्धा चांगला आहे.
पेरेला
पेरे असं म्हणजे असं पेर बघा ना तुम्ही, किती कितीचं पेर आहेत.
पेरे हां कमीत कमी एक टिचीचा तर एक
आणि फुटवा अपेक्षित स्ट्रॉंग आहे का?
फुटवा, फुटवा स्ट्रॉंग म्हणजे आहेच आहे.
जे जास्त फुटवा नको आहेत आपल्याला, ते ठराविक म्हणजे एकरी जवळपास 40 ते 42 हजार ऊसाची संख्या पाहिजे.
नको, 7-8 7-8 फुटवे आहेत, पण स्ट्रॉंग आहेत आणि पेऱ्यांची लांबी भरपूर आहे.
ओके, तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला तुम्हाला?
जमिनीमध्ये भुसभुशीत झाली जमीन, हे बघा.
बघा मित्रांनो, अतिशय जशी चहा पावडर असते आणि हाताला सुद्धा लागलेलं नाही माती त्यांच्या बघा. ओके, तर जमीन चांगली तर येणार पीक चांगलं. अजून ऊस उत्पादकांना तुम्ही काय सांगू सर?
केरन टेक्नॉलॉजीचा वापर करा, कारण मी स्वतःहून केला. मी एक सैनिक आहे, त्यामुळे मला काय एवढा अनुभव नव्हता, पण राकेश पाटील सरांनी आम्हाला त्याचं ते मार्गदर्शन केलं, परंतु आहे त्याचा रिझल्ट आहे. सर्वांनी किरण आणि जमीन वाचवली तर आपल्याला मग ते पुढं पीक आपण ते उत्पन्न जास्त घेऊ शकतो. जमीन जर खराब झाली तर मग त्याचा काय हे होणार, बेनिफिट आपल्याला मिळणार नाही. बस, मी बाकी अजून काय तुम्हाला सांगू.
येस, अतिशय छान माहिती साहेब तुम्ही सांगितली. जमीन चांगली तर मित्रांनो येणार पीक चांगलं, आणि तुम्ही जमीन वाचवणं गरजेचं आहे. इथं जाधव सरांनी तीच सांगितले. विचार करा मित्रांनो, 100% तुम्ही जमिनीसाठी जर काम करायचं असेल तर तुम्हाला केरन टेक्नॉलॉजीचा पर्याय नाही मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर निश्चितच हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.